भारत जगातील सर्वात जास्त मांजर पालन करणारा देश,साकीब पठाण यांचे प्रतिपादन.
मांजर पाळणाऱ्यांची संख्या भारतात झपाट्याने वाढत आहे. किंबहुना मांजर पालन क्षेत्रात भारत जगात अव्वल ठरत आहे. उंदरांचा खात्मा करण्यासाठी मांजर पाळणे हा उद्देश मागे पडला असून हल्ली मांजर पालन हा प्रेस्टीजचा विषय झाला आहे. मांजर आर्थिकदृष्ट्या परवडणारा प्राणी असल्याने अनेकांनी तो पर्याय निवडला आहे, असे प्रतिपादन फिलाइन क्लब ऑफ इंडियाचे अध्यक्ष साकीब पठाण यांनी केले आहे.
मांजर हा प्राणी मूलतः आफ्रिकेतला आहे. त्याची उत्पत्तीही वाळवंटातली असल्याने तो कमी पाण्यावर जगणारा मात्र पूर्णतः मांसाहारी असतो. त्यामुळे त्याच्यावर शाकाहार लादणे अन्यायकारक असल्याचे मत श्री कृपा एक्वेरियम खोपोली आणि हेल्प फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या सेमिनारमध्ये रोटरी क्लब ऑफ खोपोलीच्या सभागृहात मोठ्या संख्येने उपस्थितांना मार्गदर्शन करताना पठाण यांनी व्यक्त केले. मांजर हा प्राणी जेवढा पाळीव म्हणून प्राणीमित्रांना आवडू लागला आहे, तेवढाच तो व्यवसायाच्या दृष्टिकोनातून नवा आणि पूरक पर्याय म्हणून पुढे येत असल्याचे सांगताना मांजरांच्या अंगभूत असलेल्या सवयींच्या अनुषंगाने जर पालनपोषण झाले तर वेगळा आनंद आणि समाधान प्राप्त होईल, असा सल्ला यावेळी त्यांनी मांजर प्रेमींना दिला.
के मोर देन 82 सिटीज में हमने 450 के ऊपर कन्वेंशन किए हैं लास्ट 8 साल, राइट? और 1.5 लाख के ऊपर आप जैसे कैट ओनर्स को 1 to 1 educate KIA, okay, ताकि उन लोग को कैट कीपिंग की बेसिक चीजें समझ में आए, राइट? ये इनिशिएटिव लेते हैं. लास्ट ईयर हम लोगों ने एक रजिस्ट्रेशन ड्राइव भी किया था, यानी अननोन पेडिग्री कैट्स को हमारी एक टेक्निकल टीम होती है, उसको स्क्रूटिनाइज करती है, उसको माइक्रोचिप करती है, डॉक्टर्स उसे माइक्रोचिप करते हैं. Sometimes you also have free vaccination. आपकी कैट रजिस्टर होती है, you get cat का सर्टिफिकेट और आपकी ओनरशिप का सर्टिफिकेट, राइट? के जैसा माइक्रोचिप है, आपका आधार नंबर, मेरा आधार नंबर अलग अलग है, बराबर है? तो वो यूनिक नंबर है, ओके? समजा कैट्स में जो माइक्रोचिप होता है ना, वो पूरे दुनिया में यूनिक होता है कि 15 डिजिट का नंबर कोई और कैट में नहीं होता. सो वो उसका यूनिक आइडेंटिफिकेशन होता है.
यावेळी ज्येष्ठ पशुवैद्य डॉक्टर राहुल मुळेकर यांनी मांजराचे लसीकरण, विविध आजार, संगोपन आणि उपचारासंदर्भात मार्गदर्शन केले. रोटरी क्लबच्या अध्यक्षा रोटरियन डॉक्टर सावित्री रघुपती, श्रीकृपा एक्वेरियमचे संचालक प्रवीण शेंद्रे, हेल्प फाउंडेशनचे गुरुनाथ साठेलकर, रोटरी क्लबचे मिलिंद बोधनकर, प्राणीमित्र सुफियान शेख आदी मान्यवरांचा यावेळी सन्मान करण्यात आला.
साजिद खान, रशीद खान, गौरव वारिया, अल्ताफ पटेल, राहुल गायकर हे प्राणीमित्र तसेच अस्मित पाटील, करण सुटे, अक्षय जाधव, राज पाटील इत्यादी मांजरांचे पैदास करणारे ब्रीडर यांनी या आयोजनात महत्त्वाची भूमिका बजावली. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.